नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. तर आता यापुढे फक्त याच शेतकऱ्यांना कोणत्याही शेती विषयक जे काही योजना आहे ते मिळणार आहे. या संदर्भातला जे काही शासन निर्णय आहे, GR आहे, ते आलेला आहे. कोणते शेतकऱ्यांना नेमकं योजनेचा लाभ मिळणार आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. ही माहिती महत्त्वाची वाटल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माहिती महत्त्वाची वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, ॲग्रीस्टॅकमध्ये फार्मर रजिस्ट्रेशन नोंदणी केली तरच मिळणार सरकारी योजनांचा लाभ. तर यामध्ये पाहू शकता अशा पद्धतीचं न्यूजपेपरमध्ये सुद्धा माहिती आलेली आहे. शासकीय योजनांचा लाभमध्ये पीक विमा तसेच आपत्ती व्यवस्थापनांतर्गत शेतकऱ्यांची नुकसान भरपाईसाठी संरक्षण करणे, किमान आधारभूत किमतीवरती खरेदीमध्ये शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी या बाबी होणार आहेत. यासोबतच शेतकऱ्यांसाठी कृषी कर्ज, वित्त निविष्ठा आणि इतर सेवा देणाऱ्या यंत्रणांना कृषी सेवा सहजपणे उपलब्ध करून देता येईल. विविध सरकारी योजनांचा लाभ कृषी व संलग्न विभागांना शेतकऱ्यांचा व त्यांच्या शेतीचा आधार संलग्न माहिती संचाच्या उपलब्ध आकडेवारीच्या आधारे योजनांचा लाभ वितरित करण्यासाठी सुलभता येणार आहे, जिथे आधार कार्ड आणि सातबाऱ्याची माहिती जोडली जाणार आहे. तर अशा पद्धतीने नोंदणी केली तरच शासकीय योजनांचा जे काही लाभ आहे शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना जी काही फार्मर रजिस्ट्रेशन आहे ते महत्त्वाचं आहे. या संदर्भातला GR सुद्धा निघालेला आहे. मित्रांनो पाहू शकता, कृषी विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer ID registration अनिवार्य करण्याबाबत हा GR निघालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, कृषी पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून 11 एप्रिल 2025 रोजीचा म्हणजे आजचा हा GR आहे. तर काय सांगितलेलं आहे यामध्ये आपण थोडक्यात माहिती पाहूया. कृषी विभागाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक farmer ID दिनांक 15 एप्रिल 2025 पासून राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनिवार्य करण्यात येत आहे. त्यानंतर पुढचं आहे, कृषी विभागाअंतर्गत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer ID अनिवार्य करण्यात आल्याने त्यासोबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कारवाई आयुक्त कृषी यांनी करावी. शेतकरी ओळखपत्र क्रमांक आणि त्यांच्या संलग्नित डेटा म्हणजेच जमीन जिओ रेफरन्स पार्सल डेटा आणि त्यावर घेतलेली पिके DCS या कृषी विभागांतर्गत गोष्टीमार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रामिंग इंटरफेस म्हणजे APIद्वारे ॲग्रीस्टॅक या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कारवाई आयुक्त तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. आणि ज्या शेतकऱ्यांनी अद्याप शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेले नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. यासाठी ग्राम कृषी विभाग समिती, CSC आणि क्षेत्रीय यंत्रणांची मदत घ्यावी. आणि शेवटचं आहे पाचवं, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. म्हणजे हे जे काही ॲग्रीस्टॅक प्रकल्प आहे याची प्रचार आणि प्रसिद्धीसुद्धा करण्यात यावी.
आणि ज्या शेतकऱ्यांनी ही नोंदणी केली नाही त्यांना या योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे, अशा पद्धतीची या ठिकाणी सूचना या GRच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. जे शेतकरी अजूनही नोंदणी करायची राहिले असेल त्यांना लवकरात लवकर नोंदणी करायची आहे. फार्मर तुम्हाला स्वतः नोंदणी करायची असेल तर फार्मर लॉग इनमधून कशी करायची याचीसुद्धा आपण माहिती पाहिलेली आहे आणि तुम्हाला CSC सेंटरच्या माध्यमातून करायची असेल तर तिचीसुद्धा माहिती आपण पाहिलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी अगोदरच नोंदणी केलेली आहे त्यांचा सेंट्रल ID सुद्धा मिळालेला आहे. अशा शेतकऱ्यांना आता लवकरच जे काही कार्ड वाटप जे आहे ते होणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. जे कोणी शेतकरी मित्र राहिले असेल नोंदणी करायची त्यांच्याबद्दल ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.